Hello everyone, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी थोडीच आणि अगदी लहान पण रोजच्या बोलण्यामध्ये उपयोगी पडतील अशी Sentences पाहणार आहे. चला तर मग सुरू करूया. आपलं पहिलं sentence आहे, तो मानसिकदृष्ट्या खचून गेला आहे. असं जेव्हा बोलायचं असेल तेव्हा बोला He is mentally exhausted. He is mentally exhausted. जर तुम्हाला बोलायचं असेल ती मानसिकदृष्ट्या खचून गेली आहे तेव्हा बोला She is mentally exhausted. जर तुम्हाला बोलायचं असेल की मी मानसिकदृष्ट्या खचून गेलो आहे तेव्हा तुम्ही काय बोलणार आहात? I am mentally exhausted. हे sentence काय आहे? तो मानसिकदृष्ट्या खचून गेला आहे. He is mentally exhausted. मी तिला नंतर समजावून सांगेन. I'll explain to her later. I'll explain to her later. तिने मला सगळं सांगितलं. She told me everything. She told me everything. मला सगळं माहीत आहे. I know everything. I know everything. तिला सगळं माहीत आहे. She knows everything. जर तुम्हाला बोलायचं असेल त्याला सगळं माहीत आहे तेव्हा तुम्ही काय बोल बोलणार आहात? He knows everything. इथं डिफरन्स लक्षात घ्या. आपण अगोदरचं जे sentence पाहिलं त्या सेंटेन्समध्ये काय होतं? मला सगळं माहीत आहे म्हणजे I know everything. इथं sentence काय आहे? तिला सगळं माहीत आहे. She knows everything. No आणि नोजमध्ये आपल्याला डिफरन्स लक्षात घ्यायचा आहे. इथे नो आणि नोज केव्हा वापरलं आहे हे लक्षात घ्यायचं आहे. तर जेव्हा पण आपण I, we, you, दे अशा प्रकारचा कर्ता वापरत असतो तेव्हा त्याच्यासोबत नो वापरायचा आहे. आणि जेव्हा पण आपण कोणताही एकवचनी कर्ता बोलतो किंवा एकवचनी कर्त्यासोबत आपल्याला नो किंवा कोणतंही क्रियापद लावायचं असतं तेव्हा आपण त्या क्रियापदाला एस प्रत्यय लावतो. म्हणून इथे तिला सगळं माहीत आहे असं बोलताना आपण काय बोलणार आहे? She knows everything. एकवचनी कर्ता म्हणजे कोणते? तर ही, शी, इट किंवा कोणतंही एकवचनी नाव जसं की नेहा, आदित्य, राम अशा प्रकारचं नाम, त्याच्यासोबत आपण क्रियापदाला एस प्रत्यय लावतो. इथं काय आहे? तिला सगळं माहीत आहे. She knows everything. जर तुम्हाला बोलायचं असेल की नेहाला सगळं माहीत आहे तेव्हा तुम्ही काय बोलणार आहात? Neha knows everything. अशा प्रकारे हे sentence बोलण्याची प्रॅक्टिस करायची आहे. नेक्स्ट sentence, तिला सगळं माहीत होतं तेव्हा काय बोलायचं आहे? She knew everything. She knew everything. अगोदरचं sentence काय होतं? तिला सगळं माहीत आहे तेव्हा आपण क्रियापद ॲज it is घेतलेलं आहे की she knows everything. इथं काय आहे? तिला सगळं माहीत होतं हे भूतकाळातलं वाक्य आहे, म्हणून इथं आपण काय घेतलेलं आहे? क्रियापदाचं दुसरं रूप घेतलेलं आहे, she knew everything. जेव्हा पण आपण क्रियापदाचं दुसरं किंवा तिसरं रूप वापरतोय तेव्हा आपण त्या क्रियापदाला एस किंवा ई एस प्रत्यय लावत नाही.
कोणत्याही कर्त्यासोबत, एकवचनी कर्ता असेल की अनेकवचनी कर्ता असेल, कोणताही कर्ता असेल तर त्याच्यासोबत न्यू किंवा दुसरं किंवा तिसरं रूप जे आहे ते ॲज it is घेतलं जातं. इथं आपलं सेंटेन्स काय आहे? तिला सगळं माहीत होतं, तेव्हा आपण काय बोलणार आहे? She knew everything. जर तुम्हाला बोलायचं असेल की त्याला सगळं माहीत होतं तेव्हा तुम्ही काय बोलणार आहात? He knew everything. जर तुम्हाला बोलायचं असेल की मला सगळं माहीत होतं तेव्हाही तुम्ही काय बोलणार आहात? I knew everything. त्यांना सगळं माहीत होतं, They knew everything. अशा पद्धतीनं हे सेंटेन्स बोलायचं आहे. नाव नेक्स्ट sentence is, मी आज थोडा लवकर निघालो. I left a little early today. I left a little early today. मला आज थोडे लवकर निघायचे आहे किंवा मला आज थोडे लवकर निघावे लागेल असं जेव्हा बोलायचं असतं तेव्हा बोला I have to leave a little early today. I have to leave a little early today. आज तुम्ही थोडे लवकर निघायला हवे. You should leave a little early today. You should leave a little early today. तुम्हाला स्वतःची लाज वाटली पाहिजे असं जर तुम्हाला एखाद्याला बोलायचं असेल तेव्हा इंग्लिशमध्ये बोला You should be ashamed of yourself. You should be ashamed of yourself. तिने माझे लक्षपूर्वक ऐकले. She listened to me carefully. She listened to me carefully. तू काय केलेस? What did you do? What did you do? जर तुम्हाला बोलायचं असेल की तू आज काय केलेस तेव्हा बोला What did you do today? What did you do today? तुमच्या मनात काय चाललंय? What's going on in your mind? What's going on in your mind?